अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे अश्लील व्हिडिओ, फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन विधी संघर्ष आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीकडून पीडितेला मारहाण करत शोषण केल्याची घटना समोर आली आहे. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
अंतर्गत गुन्हा नंबर 483/25 फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून BNS section 64, 65, 118(1), 351(2), 137(1), ॲट्रॉसिटीचे विविध कलम आणि पॉक्सो कायदा चे कलम 4(12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पीडित जी मुलगी आहे तिच्यावरती जो आरोपी आहे, आरोपीने बलात्कार केलेला आहे आणि तदनंतर त्याचे त्या संबंधाचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिल्या कारणाने खदान पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास स्वतः आम्ही करत आहोत. तर जे घडण्यात अपडेट होत राहील ते आपल्याला या आपल्यामार्फत कळवण्यात येते.
सर, त्याचा मारहाणीचा व्हिडिओ देखील एक व्हायरल झाला.
बरोबर आहे, तो मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्या कारणाने त्या अनुषंगाने त्या विविध कलम ते पण ॲड करण्यात आलेले आहेत आणि त्याचं कारण काय, इंटेन्शन काय, ते सर्व तपासामध्ये शोध घेण्यात येईल.
सर, या प्रकरणामध्ये आणखीन एक मुलगी आहे, ती अमरावतीची आहे असं ऐकण्यात आलं. तर यापुढे आणखीन तपास होईल?
तपासाचा भाग आहे, त्याच्यातून अजून इतर काय बाबी निष्पन्न होत असतील, कोण इतर पीडित असतील, इतर आरोपी असतील, सर्व निष्पन्न करण्यात येते.